आज धुळवड आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही कुलदैवत जे आहे बिरोबा.
आज पौर्णिमेनिमित्त सकाळीच अक्कलकोटला चाललोय दर्शन घेण्यासाठी.
हे लाईन चालू केलं ना आणि का माझी गर्दी लय नाही.
विश्वजित बघा धुळवड खेळून आलाय.
आज धुळवड आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही कुलदैवत जे आहे बिरोबा धुळोबा, तर यांना नैवेद्य दाखवण्यासाठी वर डोंगरावर आलो आहे विश्वजित आणि मी. आणि हे आमचे धुळोबा आहेत. सध्या मंदिरचं बांधकाम चालू आहे या ठिकाणी. अशा पद्धतीनं बांधकाम हे चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी एक मंदिर बांधून हे कुळदैवत आहे धुळोबा आणि बिरोबा, हे आमचं कुळदैवत आहेत कोळेकरांचं. तर सध्या इथं नैवेद्य दाखवतोय. आज तळी पण उचलायची असते, तर आता घरी जाऊन ती तळी उचलायची कशा पद्धतीने असते ते तुम्हाला मी दाखवतो. आता धुळोबाला, त्याच्यानंतर इकडं वर डोंगर आहे, त्याच्यावर बिरोबा आहे. बिरोबा यांना नैवेद्य दाखवून घरी जाऊन तळी उचलायची. होय बाबू का नाही? हे इकडं गाव आहे. ही नवीन टाकी बांधलेली इथं आणि इकडं वर बिरोबाचं डोंगरावर आहे. हे माडकाचं झाड. हा देवाचा घोडा.
हे बिरुदेव नारळ फोड. काय नाव आहे रे तुझं? होय पाहुण्या. होय रे पवन, पवन आहे का? तुम्ही दोघा लावा निवड दाखवायला. पाया पड की पवन. हां, आता वर जातो का तिकडं?
आता विठ्ठल बिरुदेवाची तळी उचलत आहोत.
विठ्ठल देवाचं चांगले, जोबाचं चांगले, देवाच्या घोड्याचं चांगले, देवाच्या काठीचं चांगले, देवाच्या अब्दागीचं चांगले, देवाच्या छत्रीचं चांगले, बागुबाई बदुबाईचं चांगले.
यांचं इथं काहीतरी खलबत चालू आहे सिक्रेट.
आज धुळवड निमित्त टेलची बनवली जात आहे.
जेवण जाय ना ग. मोबाईल बघितल्याशिवाय मला जेवण जात नाही. दे अदे.